नमस्कार माझी स्वागत आहे तुमच्या YouTube चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY.
अजून बाबा खरात युट्यूब चॅनलवर.
बाबा बाबा खरात नाही, बाबा खरातचं नाही,
हा, बाबा खरात युट्यूब चॅनल.
ते पी एच डी गाईड बाबा का थंडी का
बाबा खरातचं युट्यूब चॅनल नाही.
आणि आता गणपतीच्या सगळ्याला शुभेच्छा,
हार्दिक शुभेच्छा.
आगे शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही चाललो आत्याच्या इथे, माझ्या गणपती बसवले आतूच्या इथे, आणि आम्ही चाललो आता आतूकडे. तिकडे कोकम पण आहे.
ने नुकता टाइम छोटा गणपती होता.
छोटासा गणपती, मस्त घरगुती गणपती बसवलेला आहे ना, आम्ही चाललो आता.
हा
नाही, नेक्स्ट टाइम छोटा गणपती होता एक.
हा, नेक्स्ट टाइम आम्ही मोठा बसवणार काय, असं छोटंसंच असणार आत्याच्या इथं घरी.
हा त्याची तर घरीच आहे ते, घरात गणपती छोटाच असतो.
हम्म. आणि आता आम्ही तयारी करणार, आमचे आंघोळ वगैरे झाले, सगळं झालं, आता आमचं जेवण पण झालं.
अजून एक बी नाही मला नाही कलर कोकल मला नाही आवडत, मामाला नाही कलर त्याला मला कमनी चली बल नाही ते ते
हा चला, आता कुठली साडी?
विमान आवडत नाही.
हा आता इमान, आता कुठली घालू बा साडी मी?
हा जाऊ दे,
तू दाखव मला.
शिवली
आ कुठली घालू सांग मला.
शिवली ग्रीन
ग्रीन ही घालू? ग्रीन.
ग्रीन घाल.
आता मस्त बघा, आता
अरे नाही आली शी नाही छान दिसते.
ती नाही छान दिसत.
मग कोणती घालायची?
कुठली घालू तर?
चंद्र मामा
चांदू मामावाली घाल, चांदू मामावाली.
चंदमामाली घालू.
अरे बा,
माझं बाळ बोलते बघा आता ही साडी छान आहे का? हे बघा, आता मी मायराला बोलते तुला कुठली घालायची पहिली, नंतर मग मी घालते.
तेव्हा काही
ती म्हणतो, किट्टू म्हणतो चांदू मामावाली घाल.
अशा तीन चंदमामावाली ही आणि
हा
मी मामा गुन्हा निघून जातो ना.
बरं बरं थांब थांब दादा थांब. तर काय कुठली घालू तिला? पहिले तिला विचारावं लागेल तू कुठली घालती बाई.
ते किट्टूचं ऐक तू पहिलं, तो जे सांगाल ना तेच काम करायचं.
काय ही बोललाय ते.
हा चांदू मामावाली घाल तू.
मग ही पण त्याला पाहिलं नाही. किती दादा इकडे ये. किती दादा, ही बघ चंद्राच्या कोरवाली, ही बघ,
हा ही चंद्राची कोरची घालायची का?
ही बघ चंद्राच्या कोरची. दादा
अरे चांदूमामा अंगावर घेऊन झोपला त्याची
दादा इकडे चंद्राच्या कोरवाली घालू का?
नाही, चंदा मामा आली घाल.
हीच चंदमामावाले.
चांदू मामावाली.
अरे बापरे, आता किट्टूच ऐकावं लागेल मला.
हा
लगे नाही घरी लगे नाही घातली ना तुझा चंदा मामा म्हणली सायकल नाही आपण का पॉपुला दे दिन
आता किट्टूच ऐकावं लागेल बाई, आता काय करायचं.
ठिकाणीच नाही
कोणती घालायची सांग मग आईला म्हणा.
ते गरीब
आता हिची इस्तरीच नाही, हे कोमल आणि त्या सगळ्या असेच घालणार साऊथवाली, पण हिची प्रेस नाही आहे. आता काय करायचं, प्रेस करून काय ना काय.
प्रेस करून देऊ का तुला?
आता किट्टू दादा ओरडल ना,
किट्टू दादा कोणती घालायची? कोणती नेसायची मग?
चंदा मामा आली
हा मग चांदू मामावालीच नेस, जाऊ दे.
ही घालू दे ना रे दादा. हा
दोन्ही साडी घाल लगेच
दोन्ही घालू?
दोन्ही कसं काय घालते ते तर असं कसं काय बाई?
दोन्ही कशा घालू सोन्या? हा
लगेच तू एक घालणार ना, नाही लगेच दुसरी साडी घाल.
दुसरी घालू? मग ही घालते ना चंद्रकोरवाली. इकडे बघ
नाही
हा चांदूमामाची ती चांदूमामा.
बरं, हीच घालायची.
नाही, ही आली.
बरं हीच घालते. चल आता मम्मीला बोलव बरं, कुठली साडी घालायची मम्मीला. तर पहिले मम्मीला विचारते ती कुठलं घालणार आहे.
जर मम्मीला म्हणा तू तुला को- कोणती साडी?
जा लवकर बोलव तिला, लवकर मम्मीला बोलणार लवकर.
मम्मी पप्पा मम्मी पप्पा मम्मी पप्पा
तर आता आमचं आवरलंय मस्तपैकी.
आणि आता आम्ही निघतोय बबलीकडे. बॉबी, कोमल ते पण आलेत कालपासनं. आम्ही रात्री तिकडंच होतो, पण सकाळी रात्री आलो आम्ही, जेवलो वगैरे सगळेजण. आणि गणपती घ्यायला पण आम्ही उशिरा थोडंसं गेलो, कारण की पप्पा जरा बाहेर होते. फेरी मारा.
त्याने आणला होता तेव्हा गणपती?
हा हा ते घरी घेऊन गेलते, म्हणजे घरी नव्हते, आम्ही जाताना होतो.
हा हा
पण तिथनं हा जाताना खालीच होते, तोपर्यंत थांबले होते. मग आम्ही घेऊन मस्त वरती गेलो, मग जेवलो वगैरे, सगळ्यांनी जेवण बनवलं, डाळ भात वगैरे मस्त नेहमीप्रमाणे मी भाकऱ्या टाकून दिल्या, त्यांच्या ब्लॉगमध्ये बघतील.
हा.
आणि एवढ्या साड्या काढल्या बाबा मी सकाळपासून, बाकी तर भरपूर.
आता कोणती नसेल ती मायराला म्हणा, तुला कोणती आवडते ती घे.
हा हा तिला विचारावं लागेल पहिलं मला तिला.
हम्म, तिला बोलव ना इकडं.
हा ना, मग नंतर मी माझं डिसाईज करेल तिला.
किटूला म्हणा लवकर ये म- मम्मीला घेऊन.
हा ना, तिला सांगते ना पहिले तू कुठली घालती बाई, मग मला घालायला.
काय घालायचं?
त्याला काय घालती बघ, त्याला विचार बाई, त्याच्या पण लय चॉईस, त्याला चॉईस लय आहे त्याची.
पिल्ली, तुला काय घालायचं पिल्लू?
चल दादा, काय घालायचं लवकर ये तुला.
चल तू सांग मला काय घालायचंय, चल लवकर लवकर चल.
चल तुला कुठलीच तो नाही सांगत.
अरे घाल बाबा काहीतरी, चल.
चल पहिले
तू माझे गोड बाळ नाही का मग? कोणाची तू गोड बाळ मग?
गोडबाळ, गोडबाळ लय मस्ती करून कुठलं घालायचे विचार त्याला. तेव्हा बोललाय मला. आता तू बघ तुला कुठली घालायची. ही बघतोय अंगावर घेऊन.
बापले बापले बाप बापले बाप.
लय पप्पा घेते बाई, इकडे बघ.
कोणती आवडते ती घाल असं मम्मीचं म्हणणं तसं आहे.
हा तिकडे दाखव पहिले. हा
मला फक्त साडी थोडी हलकी पाहिजे, आवडता आली पाहिजे साडी मला.
व वजनाला वजनाला हलकी पाहिजे.
हा मग हे
हा, मला
<laughs>
बघ बघ, हे बघ, ही पण वजनाला हलकी आणि हा सगळ्या हलक्या बाई.
जड साडी आवडतच नाही. मम्मीच्या सगळ्या साड्या मस्त आहे मला.
बाई तुला चंद्रकोर घालायची?
तिला कुठे जड आवडती? ती बी तुझ्यासारखीच बोलती.
मला नाही आवडत ना बाई, माझा जीव काय हे काय.
कशी दिसती मला साडी? कशी दिसती मला साडी?
लय भारी दिसत,
हम्म.
लय भारी.
चंद्रकोरची आहे ना चांगली.
चंद्रकोर आहे लय मस्त.
हा,
मग
पण किट्टूला किट्टूला बोलला, किट्टू बोलला की मग आईला ती चंदमामाची
तुम्ही सांगा
चंद्रकोर घालाय तर ही घाल, चंद्रकोरची फॅशन आहे सध्या, सगळ्यांनी
घालायची <laughs> आहे ना किट्टू?
आई
चंद्रकोरच घाल.
एक खरंच सांग बरं,
नाही चंड कली आलं
कोणती घालू मग?
ही बघ अंगावर घेऊन पहिली.
आणि ही पण बघते.
हा
चंडा मामा.
कलर सांगा तुम्ही. वाप, ही तर लय भारी हलकी आहे एकदम,
हा
मग हीच घाल.
ही लय भारी बघा ना.
मग हीच घाल.
हा हा, असं वाटतं हाताला स्मूथ नाही बघा ते भारी.
हा ती पण साऊथच आहे,
ही घाल.
घाल मग. कारण की किट्टू दादा मला ही बोललाय, पण मला ही घालते मग मी ती.
आता तुम्ही ह्या घाला आणि ते नका घालू.
हा पण ते ओरडतोय ना बाई. चल दादा, मी आजच्या दिवशी घालते हा, नंतर दुसरी घाल तुझ्या पसंतची.
किट्टू कोणती घालायची आईला?
हा सोन्या, प्लीज. अरे बापरे बाप, आताच घालू पाय ग बाई, काय करू आता?
नाही, आताच घाल.
आताच घालायची आहे.
तू त्याला कशाला विचारलं मग?
मग त्याला विचारावं लागतं मला, नंतर तो लय ओरडतोय.
तुझ्या सगळे मेकअप खराब करून टाकला.
बरं खराब नको करू, खराब नको करू, सगळं खराब करेल ना तो येड्यासारखं.
कोणती चांगली दिसते मला?
तुला ही पण लय भारी वाटते बघ ना, लय भारी वाटते तुला ती पण.
पाहते. दोन्ही छान दिसतात.
कोमल बोलली ती ही घाल, पण हिची प्रेस नाही. हे बघ मी याच्यात ठेवलेली.
प्रेस नाही ना.
हा
तिला म्हणलं प्रेस करून देऊ म्हणलं.
आणि साऊथ टाईपचा मेकअप करायला पण आपल्याला काही जमत नाही.
हा ही पण बघ. कोमल बोलली ती वहिनीला ही घालायला, कारण कारण त्या अशाच घालणार.
माझ्याकडे पण आहे का अशा कलर, अशा कलरची सेम आतमध्ये ठेवली ते ना.
मग बघ ना ती पण काढून. मग जाऊ दे, हीच घाल, कारण हीच छान वाटेल. कारण की हिची इस्त्री नाही, इस्त्रीला टाइम लागेल आपल्याला. आणि त्या दोघी पण हीच घाल, अशाच घालणार, कारण की ही कोमल आणली याच्यावरून बाहेरून.
हा का? बघा मग कोमलताईची घालायची असते.
हा नाही मग बघ ना तू त्या याच्यात याचं जास्त अल्टर करावं लागेल, इस्त्री याची काही गरज नाही.
तुम्ही सांगा मला काय घालायचं.
हा शिवलेस ही भारी वाटेल, कारण की कसं म्हणा आपल्याकडे अल्टर कराय इस्त्री करायला टाइम नाही. आणि याचं ब्लाऊज पण अल्टर करावं लागेल. हे बघा असं ब्लाऊज आहे, हे असं आहे, हे बघ असं, याला पण इस्त्री करा.
हम्म. आणि ब्लाऊज येत नाही मला व्यवस्थित.
हा ब्लाऊज येत नाही आणि ते शिवलेस असल्यामुळे बघ असं आहे, हे बघ पुढून असा गळा आहे. आणि हिनं कसं आहे इस्त्रीला आपल्याला वेळ लागेल.
मी काकाच्या फेस सापडता गाईच
आणि पोटाला येईन का पण मला?
आ एकदा बघ ना, मी हे करून देते, अल्टर करून देते ना थोडं.
ही पोटाला नाही जमणार पण. मी आता घालून बघते आणि तुम्ही मला हे करून द्या मग.
हा मग मी अल्टर करते, सुई धागा आहे.
किटलीला काय काढायचंय?
किलट किटलीला कपडे काढू ना आपण दुसरे.
पप्पूला पॅकेटच काढून देणार मी.
इकडे पा पहिलं पसारा पा. ते मम्मीच्या पर्स मधलं पुरं काढलंय
सगळा पसारा फेकला, सगळं काढलं, आता सगळं फेकून दिलं.
त्याने सगळं काढलं आता काय?
मेकअप करणार तुझ्यासाठीच करणार.
तुझ्यासाठीच काढलंय मेकअप.
तुझ्यासाठीच बाई. आणि मला रे, मला कोण काढून देईल मेकअप सामान आता? किटली
आई सगळा मेकअप कर, तुझ्यासाठी काढलंय. बघाय सगळं काढलंय माझ्यासाठी. काय सनस्क्रीन आहे हे पण लावू.
हे लावून
हा बाळा मला
दादा मम्मी
बाई, मला तर लिपस्टिक दिली डायरेक्ट.
तुला लिपस्टिक दिली काय? लिप बाम. हा लिप बाम आहे, बाकी काही नाही.
लिप बाम आहे का? अजून काय लावू पिल्लू?
काय लावायचं बाबा अजून?
हे धर.
काजळ लावू परत
काजळ लाव. हा
अजून सोबत हे लाव,
हे पण.
हे लावू.
हा
हा पावडर लावू.
बाप रे बाप.
अजून दादा करून दे ना तिचा मेकअप थोडासा.
मेकअप कर ना माझा थोडासा.
अजून सोबत हे नाही लावून दे.
क्लचर लावू.
बरं हे थोडा मम्मीचा मेकअप करून दे थोडा.
माझा मेकअप कर ना तू.
हा दे थोडासा करून. हा दे लाव.
कशा
माझा लहानपणी लय मेकअप करायचा बाई.
बापरे. परत परत हे कुठं लावत असते? हे वाला कुठं लावते?
मागायचे साईड.
मग तू लावून दे ना मला.
मागची लिप बाम लावतोय बाई सगळं आता तुला.
ते येत नाही बाहेर, बाहेर येत नाही, संपलेलं आहे ते, संपलेलं आहे लिप बाम.
ते बाहेरच नाही, हाताने लावावं लागतं बाळा, ते हाताने. दादा
अरे नाही संपलं तर तू बघ.
अरे टेचू नाही रे, हे बघा आतमध्ये मला असं हे करून घ्यावं लागते, आतमध्ये गेलंय ते सगळं.
हम्म.
मग मी तिच्या हाताने लावेन लिपस्टिक. हा तू पहिले कपडे घाल तुझे मम्मीकडून.
नाही
हे झाले इस्त्री.
नको हीच घालायची ऑलरेडी तरी आहे ना.
हा हा इस्त्री आहे हिच्यावर.
मेलेच चोळा झालाय,
तेच ना इस्त्री नाही म्हणून हीच घाल.
कारण आपल्याला लवकर जायचंय परत.
हा दादा काय नाही बोलणार मला, माझा दादा हुशार आहे.
नाही नाही
दादा ए दादा, दादा ही घालते हा सोना.
हा झालं. फेस कॅनडा
सोना काय बोलू नको राज्य मला. चल लवकर तयारी कर. आता ब्लाऊज पाय किती येत आहे मला, नाही दे मला पहिलेच अल्टर करून दे.
नाही, मला येतच नाही. थांबा, मी तुम्हाला पहिले पोटाला दाखवते.
मग दे माझ्याकडे. नको नको, येणार येणारच नाही, दे मला.
अहो दाखवते पहिले, कसं करते तर तुम्ही मग लय मोठं करसान पीठ.
आगा दे ना माझ्याकडे. नाही ना थोडंच करते आता, मला माहित तुझी तब्येत व्यवस्थित झाली आता, मला कळत आहे.
मी सांगते ना तुम्हाला. अहो
<laughs> लवकर ये माझ्याकडे. चला लवकर ये मला अल्टर करायला पटकन.
आई मॅम तुला लावलेली
हा चला चला आता मी साडी घातल्यावर भेटते. काय केलं माहितीये का दादाला, हे बघा हा ड्रेस काढा एवढा मस्त कुर्ता, हा हा काढा, हा कुर्ता काढा. दादा बोलला ते पण नाही, हा पण नाही. हा हा
ये ये वाला दादाला
आता त्याने किती गरम होईल रे.
आता जाऊ दे बाबा, आता काय करणार, रडायला लागलं पोरगं, रडू द्यायचं का मग. हे बघा हा ड्रेस काढा, हे एवढा भारी, हे बघा हा पण नाही. असं गच भरले ड्रेस आहे ना, पण रोज आम्हाला पसंतच घालावं लागतं. बघा ही पॅन्ट एवढी भारी, हा ही भारी, एवढं शर्ट एवढं चांगलं.
त्याच्यावर टोपी लय भारी आहे.
हे बघा एवढे भारी ड्रेस सोडून ते घालायचे बोलला गरमीचे मला.
लगेच टोपी घाल.
आता आता काय करायचं त्याला, ऐकावंच लागतं.
हे टोपी
तर आता मग काय केलं माहितीये का? बघा मी साधीच तयारी केली, काय नाही. चला बबलीचे त्याचे लय फोन यायलेत. मायरा साडी तयारी करते, तिला म्हटलं ये तुला साडी घालून देते तिच्या रूममध्ये. आणि मस्तपैकी मी साधं सिंपल आपलं घातली. आणि माझ्या बाळाची कसं झाली तयारी. माझ्या दादा ना एवढा हुशार बाळ आहे ना, इतकं हुशार दादा आहे आपला की दादा लयच हुशार आहे. आता आत्ता गणपतीच्या सुट्ट्यात म्हणून, नाही तर गणपती झाले का दादा शाळेत जाणार आहे.
शाळेत जाणार आहे. तू शाळेत जाणार आहे ना रे?
हा मग
तिला सुट्ट्या
गणपती सुट्टी लागल्या का?
नाही.
हा
मी
काय बोलायचं
सांगलं किती मला डिझाईन डिझाईन
तू एका शब्दात बोल, काय ते एका शब्दात.
तुला का बोलले मी एका शब्दात बोलायचं? अ?
तू एक शब्द दहा वेळा बोलतो तर आम्हाला कसं काय कळायचं?
कसं काय करणार सांग. चहा बनवणार आहे बबली?
कोमल चहा बनवणार.
कोमल तू चहा बनवणार?
मला तर माझ्या सासूबाईंच्या हातचा आवडतो.
अरे वा,
तेव्हा डिमांड, चला वोटिंग करू, वोटिंग.
वोटिंग करू.
तुला कोणाच्या हातचा पाहिजे? हा,
कोमल का
मला पण कोमलीच्या हातचा.
मला मम्मीच्या हातचा. हा, मला मम्मीच्या हातचा.
बॉबी तुम्हाला?
Mummy mummy mummy.
तेव्हा
मला मायरा वहिनीच्या हातचा चहा प्यायचा.
मायरा वहिनीच्या.
मला कोमल खरात, कोमल खरात. तू वोटिंग कर, तू वोटिंग कर, वोटिंग कर सगळ्यांमधून.
दोघी मिळून ठेवू, चल दोघी मिळून ठेवू.
दोन्ही मिळून काय चहा करायचा आहे तर का दोन्ही मिळून काय?
आ?
नाही नाही, एकानेच बनवा, म्हणजे आम्हाला बोलायला खराब झाला की चांगला एकालाच बोलायला लागेल.
हा, नाहीतर म्हणजे नाही नाही नाही, एकमेकींवर नाव टाकतील.
हा,
नाही नाही हे टाकलं, तिने ते टाकलं असं होईल.
त्याच्यामुळे सासू सुनाने ठरवून घ्या कोण उत्तम चहा देतोय आम्हाला आणून द्या.
पण एक बोटिंग तुझ्याकडे, चार किती जण आहेत माझ्याकडे?
तुमच्याकडे सगळ्यात जास्ती मेजॉरिटीने मम्मी जिंकलाय.
हा तुम्ही अजून अजून
मम्मी हो, मेजॉरिटी जिंकले ना तुम्ही.
जिंकली, जा चहा बनव. तू जिंकलेली, जा चहा बनव. इकडे काय दाखवते? ती जिंकलेली आहे.
जिंकलाय जिंकलाय मम्मी. ये चला, झाला झाला.
चला बरं बनवते, काय टेन्शन आहे.
चला मी व्हिडिओ घेतो तुमचा चहा बनवताना.
हा चला चला
चला चला, द्या इकडं.
चला.
चल ग, हे पाठ चल.
पहिले दूध तापायला ठेवायचं, दूध लय तापलेलं असलं ना
सासूबाई थांबा, मी तुम्हाला लाईट लावून देतो मस्त.
द्या बरं.
मग का बरं आता किती भारी दिसतंय.
लय भारी झाला.
सगळ्यांना पुरेल तसं ठेवा.
अहो पुरेला असं ठेवते, लय मोठा ठेवते. थांबा
सगळे आता मस्त चहाची वेट करतायत आणि
बबली, मला एकदा हे काढून दिलं तर बरं आहे.
मम्मी चहा बनवत आहेत.
एक बाई आजारी असती ना, ती पण ती आज ना मी स्वयंपाक करते आणि ती घडी घडी तिच्याकडे जाते, हे कुठे आहे चहा सगळ्यांची फरमाईश होती मम्मीच्या हातचं, त्याच्यामुळे मम्मी करते.
अरे चांगले.
कोणाला काहीच सांगत नाही, मम्मीच करणार आहे.
हा.
नाहीतर म्हणतात की
सॉरी कमलाकर, मी विसरले.
काय ग पाणी मागायचं.
अरे कोणा मागितलं?
अरे इकडे
तुम्हाला बोलायचं ना.
हा
मग इकडे आले तुम्ही किचनकडे आता.
आता बस एवढं दूध टाकलं.
आता आले ना, मग सांगते मला दिसलंच नाही.
मग आता सांगायचं ना, मी तिकडे घेऊन नसते आले का पाणी तुमच्याकडे.
तिने बबलीला सांगितलं होतं, बबली गेली इसरून.
बबली ताई हा मम्मा देते ना
म्हणलं बबली गेली इसरून. चाय बघा मी करते.
पहिले चहा प्या मग झोपायचं असं वाटतंय मला.
बबली बाई प्लीज एकदा दे ना बाई काढून साखरचा.
काय काढायचं मग सांगा ना. मी जाऊ का मग तिकडे?
आग नाही दे काढून, काढून दे.
धरा साखर आणि चहापत्ती.
हा हा लय बाऱ्या बबली सांगते, पण काय करणार काय.
नाही लक्षात राहत आमच्या मम्मीच्या.
हा मला नाही घरी पण आता मायला ठेवते सगळं माझ्या एकत्र, ते पण नाही ध्यानात राहत आता माझ्या.
आता माणसं वाढलेले आहे आपल्याला, सगळे वाढलेत.
कोण वाढलं? पप्पा वाढले. पप्पा आताच आले ना म्हणून वाढले.
हा बाई, तू काय करते बाई?
नऊ जण आहे.
बाळाला पपई बनवते खायला.
पपई बाळाला त्यांच्या साड्या इकड्या घालून सगळं झालं ना, आम्ही लेट आलो म्हणून आम्ही साड्यावरच आणते.
हा कोकोला. हा, बरं झालं ना तयारी करून आले.
कोमल नाही घातली.
अगं या तयारी करून आले ते बरं झालं.
मी एकटीनेच तयारी करून साडी घालून व्हिडिओ काढलाय.
जाऊ दे, उद्या सत्यनारायण आहे, उद्याला पण तयारी करणार आम्ही.
त्या घालणार आहे आता आरती घ्यायच टायमाला आहे ना हो ताई? ताई घालणार वाटते आरतीच्या आरतीच्या वेळेस घालणार आहे आम्ही आरती.
आता उद्या सत्यनारायण तर उद्या पण वेगळ्याच घालावं लागतील ना ते सगळ्यालाच. मग उद्या
नव्वद बोललो.
हा
इकडे वेट करते चहासाठी.
अहो, तुम्ही तुम्ही सांगितलं होतं मला नाईन्टी एट सगळ्यात पहिले प्राइस सांगितलं.
काय बोलली तुम्ही? चहा पाहिजे लवकर.
मग किती?
एक तास झाला अजून चहा नाही.
बापरे, एक तास झाला मम्मी.
अहो पण मग आता मी बनवला असता तर लगेच झाला असता.
म्हणलं
करेंगे.
अहो पण तेव्हा तुम्ही नव्हते ना, तुम्ही लेट आला ना.
अगर थोड़ा रहेगा ना, आते हैं पाइपे लेके, मतलब कैश लेके आते
हा पण मग आता
डायरेक्ट मेरा कॉन्टेक्ट ही बोलो.
हा ना.
दूध नव्हतं तापलेलं आणि दूध तापायला टाइम लागला माहिती का?
नहीं, मैं नहीं बोला.
आता परत झोप येऊ राहिले मला.
नाही
एटी फाईव्ह
अरे चहा पिऊन चहा पिल्यावर झोप नाही येणार.
झोपू नका. अहो तुम्हाला असं तंदुरुस्त करतो एकदम,
प्लीज करा क्लोज.
प्या.
एकदम असं ग्लोईंग करतो तुम्हाला अजून.
तुमचे पप्पा आले म्हणल्यावर तुम्ही तंदुरुस्त होणार आहे.
माय माय मित्र आहे ते मग.
डॅड तेच बोलले.
मग माझे दोन्ही दोन्ही जावई आलेले,
तुमच्या हिशोबाने बिल झाली सर.
हा
किती मला आनंद झालेला आहे.
नाही, ते आपण देतो ना भाऊ.
आणि माझे दोन लेकी इथे. हा माझी सून.
मला तुझे पप्पा काय बोलते ऐका ना एकदा.
काय हो?
हा आहे की नाही?
बोला बोला.
माझे दोन्ही ले दोन लेकी इथे, माझे दोन्ही जावई पण इथे आलेले आणि मला किती आनंद झालेला आहे.
हा
आणि गणपती गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आम्ही आल्यावर, पण जरा बरं वाटलं मला, आनंद झाला.
हा
दर्शन घेताना ब्लॉग नाही घेतला.
हा
हा ना.
परत एकदा घ्या
पप्पांचं दर्शन घेताना एकदा घ्या.
बघ या पप्पा एकदा दर्शन
नाही, मी बघितलं ना, लय बाहेर दर्शन घेतलं.
जा जा खरंच घ्या.
आई शपथ,
अहो घेतलं
जा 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 घ्या
गणपती शपथ,
घेतलं
ना.
खरंच.
अहो घ्या घ्या, एवढं काय लागतं.
ये ये ये
घ्या पप्पा एकदा.
परत घ्यावं लागलं.
हा मग
अरे दिलं कामाला लावतो.
जनता सबूत मागतीये.
जनता सोबत मागते.
काय ते भाऊ भाऊची
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ऐ कुका ये मम्मा.
बाप्पा सर्वांना सुखी ठेव. एवढे सुखी असू आणि आजचं वर्ष चांगलं होऊ दे सगळ्यांचं.
बस चला चाय होतो आता, चहा आणतो आता मी हा. चाय.
हा, चहा आणा.
मला वाटतं कोक्याचं खाणं पण संपेन आता.
हा वा नाही हो, आता चाललं जेवण.
चहा प्यायला चहा दाखवा, एवढा उकळवलाय मस्त, समजलं का? बघा हा. तुमचं रेकॉर्ड तोडणार आहे आज मी.
हा, मग रेकॉर्ड तोडलं पाहिजे ना, बरोबर ना?
मग असं थोडं आहे.
आम्ही रेकॉर्ड नाही पाहिजे, पण तुमचं रेकॉर्ड पाहिजे ना आता.
का बरं
अगं तुम्ही बनवणार आहे,
असं थोडं आहे? एवढ्या दिवस तुमचीच हा हाय,
तुझं हा होणार आहे आता, माहिती का?
आज नाही माझं काही नाही, मला काय नाही, मी कामासाठी हे नाही.
नाही नाही, खरंच नाही. मला वाटतं थोडीशी चहा पावडर जर टाकली असती तर
नको मग काय बोलतील मला, लय कडक झाली म्हणून.
तू तुझ्या हिशोबाने बनव,
हा ना
तुझ्या हिशोबाने बनव.
कशी बनवते तशी. कोण काय बोलून ते नको विचार करू.
तेच ना.
सगळेजण चहा पिणार आहेत.
हा
हा, आधीच तर काय आहे माहिती का, कोणा कोणाला झोपीवर आली तर कोणाला काय.
हा
आणि दादा लगेच झोप येते कोकोच्या पप्पाला.
हा मग.
लवकर दे चहा.
हा थांबा, झाला आता, झालं बाई.
झाला का?
इकडे कप घेतले होतं चाळण.
हम्म.
हा, घ्या ओतून चला.
कीटक
हा ना, आनंद लवकर चहा.
ही चाळणी घेऊ का काय?
पहा एकदा, एकदा पहा, थांबा, एकदा पहा, एकदा पहा,
हा
कीटक कीटकला केली बरं का, कापली कोपऱ्यात.
उकळलाय पहा, बरं झालं. हा
हम्म.
बरोबर आहे ना?
हा,
आणलं
लय हाणला
गणपतीचं गाणं आहे ते, लय भारी गाणं आहे ते.
पप्पानं, लय मला हाणला.
हा मग
झाला.
माझ्या आईच्या नाच्या अर्ध्या लोकांना दिवस तर पूर्ण गार होता.
अर्धा अर्धा ना.
हा माईचा चहा काय घेऊन आणूपर्यंत गार व्हायचा
अर्धा अर्धाच कप दे.
बस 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 बिचारी काय
माय. हा आणूपर्यंत गार व्हायचा, एकाला आणून द्यायची आणि नंतर गप्पा करायची.
बस बस. मम्मी बनवला अच्छा. मम्मीला बोलले तुम्ही बनवते, पण सगळ्याला मम्मीचा हातचा चहा प्यायचा होता.
पण नाही सगळ्याचे मत. कोमल बोलली मम्मी यायच बनवून, ते प्रीतम बोलले, बबली बोलली, सगळेच मम्मी.
हे बघा चहा किती टेस्ट.
मग म्हटलं चल बाई जाऊ दे.
दहा झाले की का पप्पा?
आ
दहा झाले वाटते, सहा सात आठ नऊ नऊ.
चाय लो, चाय लो.
Hello friends, Kharat family से चाय पी लो.
आज
पिलो.
आ- आता खरात मम्मीने चहा बनवून आणलेला आहे, एकदम भारी झालेला आहे.
कोण कोण बिस्किट खाणार आहे पहिले ते सांग.
मी काय बोललो, मला चहा कोणती पाहिजे?
कोकमला पण पाहिजे ते आणतो.
किती पाहिजे?
कोकम नको.
मायरा वहिनीने बनवलेली.
आई
बा
मग बनव.
आता बॉबी नाही पिणार.
पोरगी आम्हाला पसंत आहे.
पोरगी पसंत आहे आम्हाला.
आया
आणि पोरगा पोराला विचारा आता.
खरंय. पोरगच आमचं आहे, पोरग आमचं आहे म्हणून.
ओ पोरा, पोरगी पसंत आहे की नाही?
वर्गीला सुंदर दिसते.
चहा पिऊन सांगतो मी.
चहावर डिपेंड करतो.
चहावर डिपेंड.
हा, चहा.
हा, चहा- चहा.
नाही, त्यांनी पहिलेच तारीफ केली.
हे बघा, ऐका, आताच बघून घ्या, पोराला सगळे डायरेक्शन देणार आम्ही लोक आहे.
अहो, पण ऐका ना.
मग पोराला म्हणा, पोराला जरा बाजूला चला बोलायला.
उद्या उद्या जर त्यांनी तारीफ केली तर ते आमच्या मुळेच करेल.
कसं ऐकायला बाजूला घेऊन
बाजूला.
आहे पण
बोलते.
हो, नका जाऊ हा, एकट्यात.
हो, तसं नाही, मी लाजतोय, मी म्हणून बोलतो, पण पदर घेतला नाही ना नवरीने.
हा.
बा
आ, मेन राहिलं, पदर राहिला पदर.
पदर, पप्पाचा पदर.
आता मग असं कसं काय आम्ही कसं काय निवडणार ते?
अरे बाप, आता पदर आहे आता.
हा, जमलं जमलं जमलं. बघितलं. अरे बापरे बापरे.
अरे बाप रे.
आता पसंत नाही का?
हळूहळू चहा सांडेल, चहा सांडेल.
पप्पा पसंत आहे आता.
अहो, चहा वाकडा होतोय, चहा
पण लाजल पाहिजे.
मम्मी लाजली नाही.
वाकडा होतोय. अहो, चहा वाकडा होतोय.
अरे चहा सांडप पण.
तसं नाही करायचं, तसं नाही करायचं.
खरंच लाजतंय.
अय बस झाला, लय झाला.
लाजा व्यवस्थित लाजा मम्मी.
तसं नाही.
हा मग.
बाई, तुम्ही काही पण बोलता बाई.
कसं पप्पा, मला सांगा एकदा.
बाई, तुम्ही काही पण बोलता, असं नका करू मग.
पप्पाला भारी ऍक्टिंग करतात काय असं करण्याचं.
तुम्ही आता लाजून दाखवायला.
लाज नको.
ऍक्च्युली आम्हाला ना अशी पोरगी पाहिजे ती बोले, ए बाबा पितो का नाही चहा, काय वटू घशात, अशी पाहिजे आम्हाला.
हा, मग लाजून हा हा, मग नाही नाही
हे जरा जास्त सभ्य आहेत, आम्हाला नको.
नाही, फुकणी नाही टाकून काय होतो चहा त्याच्यात.
हा, डायरेक्ट घशात होतो का चहा?
मम्मी कप खालच्या.
खूप छान झाला मम्मी चहा बरं का, खूप छान झाला.
हा हा, झाला ना?
आत्ताशी मन खुश झालं खरंच.
छान झालंय.
म्हणजे सकाळपासून स्ट्रेस होता तो रिलीज झाला.
तुम्ही सांगा हो. चहा सांगा हो.
हा,
खूप भारी आहे.
भारी ना?
नाही, खरंच चांगलं आहे.
माझं हा?
तुला दे का मला दोन बिस्किट?
अद्रक.
आहे बरोबर आहे, एवढी टाकली, एवढी टाकली.
नाही, छान आहे, छान आहे. दोन बिस्किट घे.
हा.
नाही, चांगलं आहे चहा.
बरोबर आहे हो. बरोबर आहे.
चहा चांगला आहे.
ए, बिस्किट मला.
आहे मुलगी पास आहे मला. चहा एकदम भारी झालाय आणि सगळ्यांना आवडला.
पहिल्यांदा पोरं आलेत ल- ल- मुलगी पाहायला पप्पाच्या बायकोला.
मी काय म्हणतो, आता चहा इथं झाला, आता स्वयंपाकाचं काय?
आणि सिलेक्शन होणार आहे.
स्वयंपाकाचं पण.
मेन मेन
हा
लय भारी बोलले,
पॉइंट आहे.
हा.
लय भारी बोलले तुम्ही, काय
अरे वा.
चहा पडशील कोणी चांगला.
स्वयंपाकावर ठरवलं जाईन पोरगी
हा, आता कसं?
नाही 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 नाही, असं नको व्हायला. पुढची लाईन म्हणतील, चला गाईज thank you, बसला ब्लॉग.
ब्लॉग इथेच थांबू.
पोरीला स्वयंपाक येत नाही.
स्वयंपाक येत नाही पोरीला.
पोरीला स्वयंपाक येत नाही आज, सॉरी, आजच्या दिवस पोरीला स्वयंपाक येत नाही.
ए पोरा, तुला पोरगी पसंत आहे का काय सांग इथं परत नको भांडण बिंडण व्हायला तिकडे.
एवढ्याचा एवढ्याचा स्वयंपाक येत नाही पोरीला, सॉरी.
ए बापरे, ती गाडी.
जरा ओढचे.
इथं पण मागवलेले संपले तिथं बी.
हा ना.
दोन दोन बिस्किट दे.
झेप्टोवरती भेटता ना.
हा ना, तेच मागवावं लागतं.
आणि अरे अरे.
किती आणलं होतं? हो.
म्हणू का? तर चला आता मी आता हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट
पाक करा, करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
KHARAT MUMMY YouTube channel.
बेल लाईक करा, खाली गेलेलं क्लिक करा.
KHARAT MUMMY खाली बटन दिलंय त्याला क्लिक करा.